जयश्री गणेश वाडेकर, अहमदनगरमध्ये राहते.
माझं नाव शिवानी राजू वाडेकर, मी अहमदनगर जिल्ह्यामध्ये राहते.
माझं नाव इमलबाई प्रभाकर सिंग परदेशी, मी अहमदनगरमध्ये राहते.
गणेश दत्तात्रय वाडेकर, अहमदनगरमध्ये राहतो.
जयश्री संजय उदारे, अहमदनगरमध्ये राहते.
माझं नाव स्नेहल युवराज भिंगारे, मी अहमदनगरमध्ये राहते.
तेव्हा तर काही नव्हतं,
पण खूप धावपळ व्हायची.
ट्रीटमेंट तर खूप म्हणजे बेकाराची व्हायची, कारण की पैसे नसायचे.
पहिले नव्हतं भेटत.
पहिले रोड नव्हता, त्याच्यात पाण्याची सुविधा नव्हती.
पहिले गहू तांदूळ द्यायचे फक्त.
पहिले स्कीम नव्हती.
नव्हते पहिले, काही नव्हते.
आमच्या महिला बचत गट आहे, आम्हाला लाभ मिळाला त्याचा.
आम्ही आता मध्ये मध्यंतरी आयुष्यमान भारतचं कार्ड काढलं होतं, त्यामुळे आम्हाला आमच्या फॅमिलीमध्ये पण त्याचा लाभ भेटला आहे आमच्या घरच्यांना.
धान्य भेटतं फुकट आणि ते 100 रुपयात 5 वस्तू भेटतात.
आम्ही 10 बायका आहेत, तर आम्हाला वस्तू मिळाल्यात. कांडप मशीन, पिठाची गिरणी वगैरे, अजून कोरड्या वगैरे करायचे, असे मशिनी दिलेत त्यांनी आम्हाला.
आयुष्यमान कार्ड भेटलं होतं, त्याचा लाभ होतोय.
आता आम्हाला धान्य मोफत भेटतं आणि आनंदाचा शिधा पण भेटतो, ते 100 रुपयांमध्ये भेटतो, 5 वस्तू भेटते.
कारण त्यांनी जे केले आतापर्यंतचे कामं लोकांपर्यंत पोहोचतात.
आम्ही प्रायव्हेटमध्ये जायचो, आता कमी पैशात होतं आहे काम.
आयुष्यमान भारत कार्ड असू द्या किंवा स्वनिधी असू द्या किंवा महिलांना रोजगार असू द्या, बचत गटाच्या मार्फत सगळ्यांना खूप योजनाचा लाभ मिळाला आहे.
मग त्या मशिनींचा आम्ही 10 बायका मिळून व्यवसाय करणार.
STचं पण अर्ध तिकीट केलं.
सर्व कामं आता कसे जे आज सरकारने दिलेले कामं ते व्यवस्थित होतात, आतापर्यंत लोकांपर्यंत मिळतात.
10 कुटुंबाचा तरी थोडाफार हातभार लागला त्यांना.
केसरी कार्डवर आम्हाला आहे ना फ्रीमध्ये मोफत उपचार दिले, त्यामुळे आम्ही गव्हर्नमेंटचे आभारी आहे.
मोदी सरकार उत्तम प्रकारे काम करते.
मोदी सरकारने अजून योजना आणाव्यात बायकांसाठी, घरच्यांसाठी.
आता जे मोदी सरकार आले तेव्हापासून हे स्कीम चालू झाली, तेव्हापासून आम्हाला पण लाभ भेटतो.
आता कोण आहे? मोदी आहे ना, मग तेच आहे.
मुलीचं शिक्षण पण मोफतच झालं मोदी सरकार आल्यापासून.
आणि आम्हाला मोदी सरकारकडनं भरपूर सुविधा मिळाली, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहे आणि अशी सरकार परत आम्हाला पाहिजे.
मोदी सरकार.
तर मोदी सरकारच पाहिजे आम्हाला.
मोदी सरकारच पाहिजे.
नगर दक्षिण मधून कमळाचं बटण दाबा आणि मोदींना विजयी करा.